घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
वाढदिवस म्हटला की कुटुंब, मित्रपरिवार यांच्यासह बर्थडे सेलिब्रेशन आणि धमाल मजा मस्ती या समीकरणाला छेद देत कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील क्ष किरण वैद्यकीय अधिकारी अशोक नारकर यांनी आपला वाढदिवस रक्तदान शिबिराने साजरा केला. आपला वाढदिवस हा गरजू रुग्णांना अत्यावश्यक असणारी रक्ताची गरज भागवणारा असावा या सामाजिक भावनेने नारकर यांनी कणकवली येथील मातोश्री मंगल कार्यालयात आपला पंचावन्नवा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा केला. या सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान, कणकवली उपजिल्हा रुग्णालय आणि अशोक नारकर मित्र परिवार यांच्या सौजन्याने आयोजित रक्तदान शिबिरात एकोणपन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सभापती जयेंद्र रावराणे, डॉक्टर विद्याधर तायशेटे, उद्योजक सुनील नारकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी आसावरी नारकर, अस्थिरोग तज्ज्ञ doctor Dhananjay Rasam, doctor Mahendra Achrekar, doctor Ubale, Sindhu Raktamitra Pratishthan Kankavli शाखाध्यक्ष मकरंद सावंत, उपाध्यक्ष रुजाय फर्नांडिस, सचिव सुशील परब, पत्रकार Rajan Chavan, S T bank manager Pravin Mapankar, Yashwant Bhosale, Uday Shirodkar, Vidya Shirodkar, Shilpa Jadhav, नायब तहसीलदार मंगेश यादव, नायब तहसीलदार दिलीप पाटील, चर्मकार समाज उन्नती मंडळ कणकवली तालुकाध्यक्ष महेंद्र चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण, महानंद चव्हाण, मनोहर पाटील, शरद नारकर, जटार सर, गणेश शिरकर, सदानंद रावराणे आदी उपस्थित होते. यावेळी रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
अशोकराव सरकारी म्हणजे अं, ग्रामीण रुग्णालयात आहेत की सभापती आहेत कोणाला कळत नाही. म्हणजे राजकारणात आहात की तुम्ही अधिकारी आहात हे काय अजून तरी कोणाला माहिती नाही. म्हणजे ज्यावेळी हे काही बाहेरच्या बाहेरच काम असतं, वैभववाडीला मेसेज पाठवलं की त्यांची अरेंजमेंट बाहेरच्या बाहेर म्हणजे गेटवरच जाऊन एक्सरा काढूपर्यंत सर्व काम ओके.
तर हे एक्सरे काढत नाही, हे एक्सरे काढायच्या मशीन पर्यंत घेऊन जातात, तिथे वेगळा माणूस असतो. म्हणजे एक्सरे मॅन आहे, डॉक्टर आहे की डीएचओ आहे अजून कोणाला कळलेलं नाही. आणि आम्ही जर एक फोन केला की बाबा अमुक माणूस पाठवतात, तर त्या पेशंटच्या नातेवाईक जरी पैसे नसले तरी आम्हाला काय चिंता डॉक्टर साहेब वाटत नाही. आणि अशा चांगल्या वाढदिवसाच्या प्रसंगाच्या निमित्ताने आम्हाला यांचे गुरुजींचं म्हणजे वडिलांचं मार्गदर्शन. मी ज्यावेळी सभापती झालो तेव्हा जिल्ह्याचा पहिला सभापती आहे. त्याच्यानंतर मग माझ्याकडे ज्यावेळी होते ते रिटायरमेंट आलेले सगळे शिक्षक, त्याच्यामध्ये अर्जुनजी नारकर कोल्हापूर जिल्ह्याचे गट शिक्षण अधिकाऱ्यांची बदली रिटायरमेंटसाठी तात्पुरती इकडे झालेली होती माझ्या कारकिर्दीत. मी म्हणतो एवढ्या मोठ्या लोकांच्या समोर काम करायचं, आपल्याला काय ते चुकबुक झाली तर हे सोडणार नाही. मग मी आयडिया केली की मी त्यांना माझ्याबरोबरच घेतले. मी म्हणतो तुम्हीच आता सभापती, मी तुमच्याबरोबर तुमचा शिपाई, आणि यांना घेऊन मी काम केलं. तालुक्यातल्या सगळ्या शाळा समजून घेतल्या, थोडासा अभ्यास घेतला आणि मला त्यांची वेळोवेळी म्हणजे अशोकरावांची आई असेल किंवा अण्णा असतील, ही दोन्ही माणसं म्हणजे मला मुलगा मानलेली मानायची ते. प्रत्येक गोष्टीमध्ये जयेंद्र असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. मी बांधकाम सभापती झाल्यानंतर सुद्धा म्हणजे या घराण्याचं माझ्या पाठीशी. पण आम्ही एक ठरवलं की अशोक राव आपला अशोक नारकर आणि शरद नारकर शासकीय क्षेत्रामध्ये यांच्याकडे सवरडोळा बघण्या बघून किंवा इतर कसल्या गोष्टीत आजच्या तारखेला तरी कोणाची हिंमत नाही, कारण त्यांच्या पाठीमागे फार मोठ्या असे वादळ वादळ आहे. त्यामुळे ही जी माणसं बिनसोक्त कुठली अडचणीवर मात करतात, बेधडक, ते काय शासकीय नोकरी कोणाकडे आता बेधडक काम करून चालत नाही. ते कोणी काहीतरी करून त्याला सेवेच्या बाहेर घालू शकतो. आताच्या सध्याच्या राजकारणात तर अजिबातच सरकारी नोकरीने अगदी अगदी व्यवस्थित काम करावं लागतं. पण हे असं आहे की बेधडक, आता हे बेधडक काय आहे तर यांना असं इकडे तिकडे करण्याची ताकद तरी आज तरी कोणत्याच नाही, आज तरी कोणत्याच नाही, कारण त्याला बहुत मोठी कारण आहे. आणि नाही म्हणूनच सांगितलं कोणाचीच हिंमत नाही की जसे वयाने वाढत वाढत जाणार तर रिटायरमेंट सुद्धा तशीच होणार. त्यामुळे मला काय आजचा प्रसंगी काही जास्त बोलायचं नाही की ज्यांचा या जिल्ह्यामध्ये नाव आहे ते डॉक्टर साहेब सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांची आमची अगदी चांगली मैत्री आहे. दोन्ही आता कणकवली विभागाचे तहसीलदार सुद्धा आहेत, ते म्हणजे आमच्या नात्यातलेच आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टी माणसं जमवणं आणि माणसात काम करणं हे नारकर फॅमिलीचं काम आहे. माणसं जमवणं आणि माणसात काम करणं, माणसं काही जमवणारे आणि बिन माणसाच्या बाहेर काम करणार आहे, तसं या फॅमिलीकडनं होत नाही.
तर हे दोघे भाऊच नव्हे तर यांच्या बहिणी सुद्धा आमच्या बहिणी आहेत. यांचे जे यांचे भाऊ जे आहेत ते सुद्धा, कारण माझं या सगळ्या फॅमिलीशी, आमच्या कुटुंबाचं या फॅमिलीशी संपूर्ण नातं आहे. मी ज्यावेळी सात वेळा सर निवडून आलो त्यावेळी यांनी नोकरीची पण कधी पर्वा केलेली नाही. हे जास्तीत जास्त आम्ही कसे निवडून येऊ या दृष्टिकोनातून ते सगळे भाऊ काम काम करत असतात. आणि आम्ही असं ठरवलं की हे मी कारवाई पण यांच्यात कोणाचं तरी हिंमत नाही की यांच्यावर कारवाई करणं. हे आम्ही रासरोसपणे सांगतो की जिथे चांगलं काम आहे तिथे कोणी काय मध्ये ढवळढवळ करण्याची गरज नाही. आणि आमचा संपूर्ण आम्ही जे आठ जण भाऊ आहोत, आमची आई अष्टपुत्र सौभाग्यवती, वडील सुद्धा, त्यामुळे आम्ही आठच्या आठ जण भाऊ आम्ही नारकर कंपनीच्या टोटल कायमस्वरूपी मागे आहोत. प्रत्येक प्रसंगाला आहोत, प्रत्येक त्यांच्या सुखात दुःखात सगळ्यामुळे. आणि आता आमच्याकडे नवीन पण एक नेतृत्व जन्माला येत आहे. आमच्याकडे नवीन एक नेतृत्व जन्माला येत आहे, ते आमचे सुनीलजी नारकर. ते यांचाच पुतणे, अशोकरावांचा पुतणे आहे. ते मुंबई सारख्या ठिकाणी काम करतायत. ते आता अचानक काल ताबडतोब मुंबईवरून आले. तर या सर्व गोष्टी अतिशय चांगल्या आहेत. आणि आजच्या वाढदिवसाला सगळेच लोक करतात, केक कापतात सगळं, पण आजचा जो अतिशय चांगला कार्यक्रम म्हणजे रक्तदानाचा कार्यक्रम आहे. आणि आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज जो रक्तदान होणार आहे ते अतिशय चांगलं काम आहे. मी रक्तदान करायला जे आले त्यांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. हे अतिशय भाग्याचं काम आहे रक्तदान करणं. आता अलीकडेच आम्ही आता परवा दिवशी दोनशे बॅग दिल्या वैभवने आमच्याच कॉलेजला. तर ठीक आहे, तुम जीवो हजारो साल अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी अजून बोलणारे लोक असल्यामुळे मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, समोरील मान्यवर, मी त्यांच्याबद्दल सांगू इच्छितो की कोविड काळात त्यांनी जे काम केलं आहे की एक्सरे टेक्निशियन असून सुद्धा जे कोविड असताना लोक जवळ यायला पण घाबरायचे, अशा वेळी त्यांनी स्वतः एक्सरे टेक्निशियन म्हणून खूप उत्तम काम केलं. त्यांचं त्याच्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि यापुढे त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
अशोक नारकर म्हणजे आमच्या सर्व नारकर फॅमिलीचे भाई, त्यांचा जो पंचावन्नवा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त भाई तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी मी माझ्या ग्रामदेवतेला गांगोरनाथाला प्रार्थना करतो आणि गणपतीला सुद्धा त्या गणेशोत्सवानिमित्त प्रार्थना करतो की तेव्हा आमच्या भाईकडून जी आजपर्यंत अविरत सेवा चालू आहे ती सेवा चालू असू दे. आणि या वाढदिवसानिमित्त उपस्थित मान्यवर सदानंदजी रावराणे साहेब, जयंत रावराणे साहेब, अशोकजी रावराणे साहेब, तसेच इथे उपस्थित सर्व डॉक्टर साई शेट्टी साहेब आणि आमच्या गावचे पाटील मनोज मोरे काका, तसेच श्रीधर मोरे काका आणि उपस्थित आपण सर्व. त्या ठिकाणी मी योगायोग असो, काकांचा पन्नासावा वाढदिवस होता, त्याच वेळी मी सांगितलं होतं की काका आपण पन्नासावा वाढदिवस तो पण योगायोगाने गणपतीतून आला होता, म्हटलं आपण मोठा करूया. तर त्यावेळी त्यांनी मला कारण सांगितलं की गणपतीचे दिवस आहेत, आपण बघू पुन्हा काहीतरी एकावन्न करूया. तर हा पंचावन्न वाढदिवस मोठा साजरा करायचा, मग तो कुठे करायचा? मग शरद काका आणि आम्ही ठरवलं की आपण वैभववाडीच्या जयंत रावराणे काकांच्या हॉलला मोठा कार्यक्रम आपण करूया. आणि त्या ठिकाणी गणेशोत्सव असल्यामुळे मुंबईवरून आले सर्वच चाकरमानी आले असते, परंतु माझ्या काकांनी सांगितलं वाढदिवस साजरा करायचा मोठा तो फक्त तुझा आणि माझा करायचा तो एखाद्याच्या गरजेसाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतील, जसं की आज आपण रक्तदान शिबिर ठेवलं आणि काकांच्या वाढदिवसानिमित्त काकांनी सांगितलं गोरगरिबांना काहीतरी करायला पाहिजे, म्हणून टाकळी, अंबड जिल्हा टाकळी या ठिकाणी गावात एक प्रवाह म्हणून एक अनाथ मुलांचा आश्रम आहे, त्या सहाशे मुलांच्या आश्रमाला आज आपण काकांच्या वाढदिवसानिमित्त जेवण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे औरंगाबादला म्हणजे संभाजीनगरला त्या ठिकाणी एक गाईचा खूप मोठा गोठा आहे, त्या गायींना चारा सुद्धा आज आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. अशा विविध ठिकाणी आमचे सगळे भाऊ आहेत, म्हणजे काकांचे पुत्र, त्यांनी प्रत्येकाने ज्याला ज्याला जे जे शक्य होईल ते ते केलेलं आहे. आणि त्याच शुभेच्छा म्हणून काकांना आम्ही देऊ इच्छितो, कारण वाढदिवस मोठा करायचा असला तर आज व्यासपीठावर बसलेली मंडळी आणि आपण जमलेले मंडळी, आपण हा गणपतीच्या उत्सवात सुद्धा आज आपण सर्वजण व्यस्त शेड्यूल असताना आपण या ठिकाणी आला, खरंच त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. आणि सांगायचं झालं मी थोडक्यात बोलतो, कारण हा एक योग आहे. मी जर माझ्या आयुष्याला खरी कलाटणी देणारी कोण असेल तर शरद गुरुजी आणि अशोक भाई हे दोन काका माझे माझ्या आयुष्याला कलाटणी देणार आहे. हे सांगायचं कारण म्हणजे असा कधी काही योग येत नाही, कारण काका मी मला कोणीतरी सांगितलं की एक्सरे टेक्निशियनला त्या ठिकाणी स्कोप आहे, काका माझं एक्सरे टेक्निशियन, पण बारावी नंतर मी ते एक्सरे साठी आर्ट्स मधून मला त्या ठिकाणी ऍडमिशन भेटलं. मला गुरुजी बोलत होते नको जाऊ, पण त्यांना असं वाटलं की त्यांना पैसे द्यायला लागतात काय, म्हणून त्यावेळी मी नको बोलतोय असं वाटायला नको, म्हणून त्यावेळी त्यांनी माझी त्या ठिकाणी फी भरली आणि मला माझं ऍडमिशन करून त्या ठिकाणी दिलं. परंतु मी गणपतीचा सण होता आणि त्या फर्स्ट इयरला मी गावी आलो आणि अशोकभाई मला बोलले, सुनील तुला गव्हर्नमेंट जॉब आयुष्यात भेटणार नाही.
आणि माझी काका ध्येय तुम्हाला माहिती आहे, पहिल्यापासूनच ध्येय मोठी होती. आणि त्यावेळी सायकल नसणारा पोरगा मी सायकलचे टायर उघडत फिरायचो. आणि मला काकांनी सांगितलं की तुला सरकारी जॉब भेटणार नाही. मग माझं अवसान पूर्ण केलं की आता करायचं काय. आता या ठिकाणी पुन्हा त्या कॉलेजला जरी आपण शिकलो तरी पुढे मला दहा पंधरा हजार नोकरी करणार आणि दहा पंधरा हजार कमवणं हे माझं स्वप्न नव्हतं. मग त्याच वेळी काकांनी मला सांगितलं सोडून दे, जर एखाद्याला माझं वाईटच बघायचं त्यांनी सांगितलं असतं तर तिथेच राहा आणि दहा पंधरा हजाराची नोकरी कर. मग त्यावेळी ठरवलं आणि त्यानंतर काका मी कॉलेजला गेलोच नाही. आणि त्यानंतर मी मुंबईत गेलो, भले त्यानंतर भांडी असली पण आज यशस्वी उद्योजक झालो ते म्हणजे आमच्या दोन काकांमुळे. त्यावेळी जर का मला त्यांनी त्या कॉलेज सोडायला लावलं नसतं तर आज या ठिकाणी या स्टेजवर बसण्याची पात्रता माझी नसली असती. म्हणून सर्व जे काही माझं श्रेय आहे ते मी यांना देतो. आणि या ठिकाणी बरंचसं काही काकांबद्दल बोलण्यासारखं काही आमच्या गावातले असू दे किंवा गावाबाहेरचे असू दे, ओळखीचे असू दे किंवा अनोळखी असू दे, जे जे लोक जे जे पेशंट म्हणून आमच्या काकांकडे येतात, काका असताना सुद्धा आणि काका नसताना सुद्धा ज्यांना ज्यांना आरोग्याची गरज आहे, तिथे सेवेची गरज आहे, त्या त्यावेळी सेवा पुरवण्याचं काम माझं काका करतात. त्यामुळे देवाला एवढंच सांगणं आहे की ही अशी अविरत सेवा आमच्या काकांच्या हातून अशी अखंडपणे चालत राहू दे. या वाढदिवसानिमित्त बाई तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसात खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मी काय कधी भाषण करत नाही, पण माझ्या प्रेमापोटी तुम्ही जे सर्वजण आले आहेत, सर्व डॉक्टर, तहसीलदार साहेब, मित्र, रावराणे साहेब, सर्व मान्यवर, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि परमेश्वर कसं आहे, आमचं कधी प्रसिद्धी वगैरे काय आम्हाला आवडत नाही, म्हणून आम्ही ब्लड डोनेट कॅम्प गेल्या वर्षी सर आपलं सर सुशील परब बोलले की आमची संस्था आहे, तुम्ही आम्हाला एवढं सहकार्य करता, आमची संस्था ब्लड डोनेट कॅम्प घेतो तुमच्या ह्याच्यासाठी, ब्लड ब्लड डोनेट करूया आपण सगळ्यांनी आणि तुमचा वाढदिवस साजरा करूया. गेल्या वर्षी सदस्य होऊन गेलं ते सुशील परब एकदा एकदम कोणतरी म्हणाला की मला काय दहा पंधरा तरी लोक होतील काय, तर सर काय तुला न सांगता पन्नास गेल्या वर्षी झाले, तर सर पन्नास शंभर आपण हे करू शकतो आणि लोक तेवढं प्रतिसाद देतात. हेच तुमचं प्रेम असंच राहू दे. तुमचं मी सर्वांचा इथं आला, ब्लड डोनेट करायला बाकीच्या सगळ्यांना घेऊन आला, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. असंच प्रेम माझ्यावर राहू दे आणि माझ्या कुटुंबावर, हीच माझी ताकद आहे, बरोबर. आणि अशी तुमच्या सर्वांचे आभार, म्हणजे आभार म्हणून काही संपणार नाही ऋण तुमचे, पण अशीच कृपा आमच्यावर राहू दे, बरोबर ना. हीच तुमच्या ह्याच्यामुळे आम्हाला स्फूर्ती मिळते असं हे काम करायची. आणि कुठेही कुठलंही काम असू दे, आता पण आम्हाला असंच वाटत नाही. आमच्या आता भाऊ आहे, कुटुंबात सगळं असं आहे ना की काय वाटत नाही, नुसतं काम करत राहायचं. ते आमच्या बायको करत नाही, काय काय जरा जरा आराम करा, आराम करा, आराम करून आम्हाला ते बरंच वाटत नाही. सवय झाली शरीराला एवढं की नाही, मग तब्येत बिघडते. म्हणून सारखं कामातच राहायचं, दुसऱ्याच्या कल्याणासाठी जमत तेवढं आम्ही करता करणं वेगळं आहे, आणि करणारे कोण आहे.
त्यांनी आपल्याकडे प्रोजेक्ट दाखल दिले. माझा हा पुनर्जन्म झालाय. दोन हजार बारा मध्ये ऍक्सिडेंट झाला, त्यात कोणी म्हटलं नसतं की बाबा वाचलाय. तिघ जण होतो, तिघ पण वाचलो. माझा माऊ हरकोकर जिल्हा बँकेचे मॅनेजर आता आहेत घरी, ते त्यांची मुलं आता आलेली आहे. तो आणि मी माझी जोडी असायची कायमसाठी. मोटरसायकल कुठं पण फिरायचं असू दे, रत्नागिरी कोल्हापूर, पहिली मोटरसायकल, नंतर तो आतापर्यंत आम्ही एकत्र सगळे राहतो. मग अशी सगळे काम करायची सवय लागली. त्याच्यामुळे आता हे हळूहळू वाढत गेलं. पन्नास वाढत सुनीलनं केला मोठा गणपती. मी मला हे आवडत नाही असं हे करायला. मी म्हणतो भाई तुम्ही काय करू नका हो, जरा थांबा तुम्ही, अरे थांबा. भुईपट होतं ना, रासम सर वगैरे आले होते आणि रासम सर वगैरे तर आमच्या सगळे एकदम घरातले माणसं आहेत आणि हे सगळेच घरातले माणसं आहेत. उद्या राजकीय सर, आता दिलीप पाटील सर, काय विचारू नका, काय असे विषय आहे. आणि अशी माणसं जोडली गेली, कशाला असतील काय असतील ते परमेश्वराला माहिती. आणि तुमच्या सगळ्यांच्यामुळे मला स्फूर्ती मिळते आणि याच्यापेक्षाही आपण असं काम करत राहूया, दुसऱ्यांना मदत करणे. आणि आमचे वडील दादा म्हणायचे अरे काय तू नुसतं आपल्या लोकांसाठी हे करतो. पण मी म्हणलं अहो, असं ते करू दे ना, मी आहे ना तुमच्या बरोबर. त्यावेळी मी एवढं जास्त काम करायचो नाही. त्यावेळी ते सगळं दहा वर्ष डायरेक्टर जिल्हा बँकेचा बँक बिंक सगळं हे होतं आणि मी त्यांची सेवा करायचो. आई आजारी होती, तिकडे ती मला सेवा करायला मिळाली. आणि ते त्यांचं झाल्यानंतर आता काय अनावधान आता होत गेले चार पाच वर्ष ना, आता अनावधान होत जाते. रक्तदान शिबिर म्हणा, गावातला आरोग्य शिबिर घेतलं भुईबोड्यात, ते पण चांगलं झालं. आमच्या डॉक्टरांचं सहकार्य मला खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे मी करू शकतो. होतं सर, मी मी सेवा करावं देऊ शकतो, डॉक्टरांच्या पण देऊ शकतो. कधी कधी तुम्हाला पण गेला सरांचीच नाही सर, तुमची सुद्धा. तुमच्याकडे एक आता मी आरोग्य शिबिर घेणार तर काम करतो. एक मिनिट, एक मिनिट. भुईबोर्डामध्ये माझा मित्र विलास मोरे हा आजारी पडला, केसूड झालं फक्त, आणि ते गँग्रीन होऊन त्याला मी लगेच गणपती होऊन इकडे पाठवला आमच्याकडे, आमच्याकडून तुमच्याकडे आला सर, आणि तुम्ही त्याला डायमंडला पाठवला, तिथं तो पाचव्या दिवशी गेला. म्हणजे एवढी अवस्था, अरे म्हटलं काय आहे ना कळत नाही काय. म्हणून आम्ही गेल्या वर्षी आरोग्य शिबिर घेतलं गावात की त्या लोकांना माहित राहू दे. आणि आम्ही किती लोक गेलो होतो सर, गाड्या किती गेलो होत्या, पण सगळे डॉक्टर आपापल्या गाड्या घेऊन आले होते, अँब्युलन्स गेलो होते, मेडिसिन फ्री होतं काय साहेब सांगा, गावाला येतं पाहिजे त्यांना विचारा की त्यांना. हा तर म्हणजे आता मी सांगितलं केसुडामुळं गँग्रीन झालं म्हणजे किती. आणि एक महिना तो राहिला, मला त्याला फोन केला, औषध ये गावात ते लावत बसले औषध. आणि म्हणजे खूप वाईट वाटलं. त्याच्यामुळे हे आरोग्य शिबिर वगैरे घेणं गरजेचं आहे. आणि अशीच आम्हाला तुमच्यामुळे अशी ही मिळते, उत्स्फूर्त पाठिंबा मिळाल्यामुळं स्फूर्ती येते. मी कधी असं बोलत नाही, आता बोलायला लागलो, सुरुवात झाली. सरांना जायचंय, सरांना जायचंय, काय सरांना जायचंय म्हणून थांबवतो. सगळ्यांचे आभार.
असेच आपलं सहकार्य मला लाभू दे आणि डॉक्टरांच्यामुळे मी डॉक्टरांच्यामुळे सगळं करू शकतो. ओके, असंच आपलं सहकार्य राहू दे. उबाळे सर, बरोबर ना? Thank you.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.